जाणाऱ्याला निमित्त आणि येणाऱ्याला इच्छा लागत असते. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. शुभ नाईट म्हटलं तरी चालेल, कारण हा आता नाईटचा ब्लॉग आणि नाईटला गेलेलो होतो आम्ही बाहेर आणि ती कशासाठी गेलेली होती हे तुम्हाला मी पुढं सांगते, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी पुढं काय सांगते ते सुद्धा शेवटपर्यंत नक्की ऐका. तर राजकडे तुम्हाला हाय आणि बाय सुद्धा करतो आणि त्यासोबत तुम्हाला लाईक कमेंट शेअर करायला तर तो राज नक्की सांगत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी विसरत असते, पण राज तुम्हाला आठवण काढून देत असतो. जसं की आता माझ्यावरच हो, एक वेळेसला ना मी माझं जेवण विसरेल पण व्हिडिओ बनवणं काही विसरणार नाही आहे. पण सध्या काय होते माहिती का, जेवण तर विसरतच आहे पण व्हिडिओज बनवायचं सुद्धा विसरते आहे बरं का. ते काय झालं आहे माहिती आहे का, सध्या वर्किंग लोड पण खूप सारा पडलेला आहे आणि खूप सारं कामसुद्धा पडलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या एक होणारा प्रॉब्लेम, त्यामुळे काय मी व्हिडिओ सध्या शूट करत नाही आहे. पण डेली ब्लॉग आपले येतच आहेत, एखादी दिवसमध्ये चुकत आहे पण डेली येतच आहे. तर त्यामुळे नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे आणि राजचे व्हिडिओज कंटिन्यू बघा. तर जसं की मी म्हटलं की मी एक वेळेस जेवण विसरते पण व्हिडिओज बनवायला नाही विसरत, तसंच राजचं आहे बरं का. राज ना एखादी वेळेस स्कूलला जायचं विसरतो पण तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगायचं विसरत नाही बरं का. तसं तर तो गुड बॉय आहे, काहीच विसरत नाही, गुड मम्माचा गुड बॉय आहे तो. बघा ना फॅमिली, आमचं कसं असतं, आम्ही बाहेर असू देत किंवा घरी असू देत, आमचं लाड प्रेम हे सतत उतू जातच असतं आणि ते गेलंच पाहिजे बरं का. राजना घरी असू देत किंवा बाहेर असू देत, मम्मा मम्मा त्याचं सतत चाललं असतं आणि जास्त सारं लाड प्रेम हे उतू जातच असतं. बाहेर गेल्यानंतर जास्त लाड करण्याचं कारण काय असतं माहिती का, त्याचं आता आम्ही बाहेर वगैरे गेलो, त्याचं फेवरेट जे काय आहे ते त्याला भेटावं वगैरे, आणि मी कुठल्या गोष्टीला त्याला नकार वगैरे देऊ नये म्हणून ना तो जरा जास्तच मला लाडामध्ये आणत असतो आणि खूप साऱ्यांना गप्पा गोष्टी मारत असतो, थोडंसं गोड राहण्याचा प्रयत्न करत असतो माझ्यासोबत. कारण मी तो त्याला ना थोडंसं चिडत असते, हे नाही खायचं ते नाही खायचं वगैरे, कारण ज्या गोष्टी आपल्या बाळासाठी चांगल्या नाही आहेत आपण स्वतःहूनच आपल्या बाळाला देत नाही, पण त्याचा जर हट्ट जास्तच असेल तर मग म्हणतात ना, आईसुद्धा आपल्या बाळापुढं काहीच करू शकत नाही. स्टाईल मारायला खूप आवडते बरं का, ओव्हर ॲक्ट करते जास्त बाहेर जायचं म्हटलं की कुठे पण.
तर असंच हेअरस्टाईल असते.
तर राज हे ना नेहमी माझं कौतुकच करत असतं, मग ते बाहेर असू देत किंवा घरी असू देत, फक्त त्याचा मूड चांगला असला पाहिजे. तर तो तर माझं नेहमी कौतुक करतच असतो, पण इथे काही मी त्याचं कौतुक करत नव्हती. मी त्याच्यावर ना थोडीशी चिडलेली होती, कारण सध्या स्वेटर वगैरे घालायचे दिवस नाही आहेत. तसं तर म्हणायला गेलं तर मिनटात थंडी गरमी हे सगळं होतच आहे. कुठलं काय ऋतू चालू आहे ते मलाही कळत नाही आहे. पण हे जे आहे ना, याने स्वेटर घातलेलं, मग त्याला मी काय नोटीस केलंच नव्हतं, घरून त्यानं घातलं होतं म्हणून. मग नंतर त्याला इथे आल्यानंतर मी विचारलं, थंडी तर वाजत नाही आहे, तू स्वेटर का घातलेलं आहे? तर मम्मा छान वाटतं ना जॉकेटसारखं वगैरे. तर मी त्याला सांगत होती, फक्त स्टाईल मारायला तुला सांगायला पाहिजे, अभ्यासामध्ये असा हुशार नाही आहेस वगैरे. तर तो बोलला, मम्मा तू मला नेहमी म्हणत असते माझं बाळ हुशार आहे, अभ्यास पण करतं, मग आता असं का बोलत आहे, असं तो बोलत होता. पण त्याला मी म्हटलं की जितका पण अभ्यास करेल ना बाळ तितकं कमीच असतो, कारण तुला मोठं व्हायचं, ऑफिसला जायचं वगैरे, या सगळ्या गोष्टी मी त्याला गप्पा मारल्या. आणि आता ने मे नेमकं ना इथं हे व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण असं होतं, आम्ही जिथे गेलेलो होतो ना तिथे होतं म्युझिक चालू, आणि तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे तिथं म्युझिक वगैरे काही चालू असतं, तिथला ओरिजिनल व्हॉइस काही मी तुमच्यापर्यंत नाही देऊ शकत. त्याचं कारण पण तुम्हाला माहितीच आहे. जर कंटिन्यू जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर प्रत्येक म्युझिकच्या ठिकाणी मी तुम्हाला त्याचं कारण जे आहे ते सांगतच असते, जिथे काही म्युझिक वगैरे आहे तिथला ओरिजिनल व्हॉइस न घेण्याचं कारण काय आहे. आणि जर परत तुम्हाला ओरिजिनल व्हॉइस का घे येऊ देत नाही मी, जिथे म्युझिक वगैरे असतं ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल की जिथं कधी म्युझिक वगैरे असतं किंवा सॉन्ग असं काही लागलेलं असतं, टी व्हीचा वगैरे आवाज किंवा काही असू दे आजूबाजूचा दुसरा आवाज, तर तुम्हाला मी नक्की सांगेल काय प्रॉब्लेम आहे आणि कशामुळे मी तसं करते ते. गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. आजचा दिवस किती आनंदी कसा आहोत आणि आपण स्वतःला स्वतःसाठी काय केलं आहे या गोष्टीकडे लक्ष द्या. उद्या आपल्याला काय करायचं आहे किंवा कोण आपल्यासोबत काय केलं आहे या गोष्टीचा थोडासा विचार बाजूला ठेवत जा, कारण हे आयुष्य ना फक्त एकदाच आहे. त्यासाठी ना आपल्या स्वतःला जितकं आनंदी ठेवता येईल तितकं आनंदी ठेवायचं आणि जितकं स्वतःला स्वतःच्या विचारामध्ये ठेवता येईल ना तितकं ठेवायचं, कारण आपण दुसऱ्यांचा जेवढा जास्त विचार करतो ना तेवढा आपल्याला जास्त त्रास होत असतो. जर आपल्याला त्या त्रासापासून जर वाचायचं असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्याला आपल्याच कामामध्ये लक्ष द्यावं लागतं. तेव्हाच आपण जे आपलं आयुष्य आहे ना तेव्हाच ते आपलं आयुष्य आपण आनंदाने जगू शकतो. तर मस्त असं माझ्या बाळाला आणि मला आज खायचा होता पिझ्झा. खूप दिवस झालेलं होतं पिझ्झा खाऊन वगैरे. आणि मेन सांगायचं म्हणजे जे दसऱ्याचं काम वगैरे आहे ना ते सगळं करून झाल्यानंतर मला पण आलेला होता खूप सारा थकवा आणि आज काही नवीन काहीतरी खायचं हे माझी इच्छा झालेली आणि राजनेसुद्धा सांगितलेलं वगैरे आणि नवीन काहीतरी खावं म्हणून बाहेर गेलो, पण त्यापेक्षा आम्ही इकडे फक्त पिझ्झाच खाऊन आलोत, कारण ते दोघांनाही खूप आवडतो.
तर बघा बघा इकडे जे राजची नाटके चालू आहेत ते कशामुळे माहिती आहे का? त्याची काही टेस्ट वेगळी होती म्हणून नाही आहे बरं का. कारण ते जे होतं ना ऑर्डर गरमागरम आलेलं होतं, कारण आम्ही थोडंसं उशीरलाच गेलेलो होतो ना, तर ऑर्डर जे आहे ना खूप सारी गरमागरम आलेली होती आणि ते काही इतकं थंड झालेलं नव्हतं. आणि कसं असतं मुलांचं, थोडंही गरम किंवा तिखट असेल तर थोडंसं जास्तच करून दाखवतात ते, तर राज तसंच करायला होता. मग त्यानंतर बघा इकडे राजने काय काय नवनवीन तुमच्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केला. हे व्हिडिओ जो आहे ना तो राजने शूट केलेला होता. खूप सारं घरामधलं काम वगैरे करून माझी धावपळ झालेली होती, त्यामुळे मी खूप थकलेली होते, त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतलेलाच नाही आहे नंतर.
तर बघा बघा माझं बाळ इकडे किती हुशार आणि किती शहाणं झालेलं आहे. आता ते कशासाठी मी म्हणत आहे माहिती आहे का, मला लिफ्टने आणखीन पण ना खाली किंवा वरती जायचं ना खूप भीती वाटत असते. पण राज येते किती असं हे करतोय बघा, जसं काय त्याला घाबरतच नाही आणि सगळं काही त्याला माहिती आहे असंच तो इथे दाखवून देतो. पण मला लिफ्टने ना आणखीन जायची खरंच खूप भीती वाटते. ते कशामुळे माहिती का, इंस्टाग्रामला खूप सारे रील्स पाहिलेले असतात, त्यानंतर व्हिडिओज वगैरे खूप सारे पाहिलेले असतात ना, त्यामुळे ही अशी भीती बसलेली आहे मला, त्यामुळे खूप सारी भीती वाटते मला.